विनायक भिडे यांच्या बागेतील चमत्कारी आंब्याच्या फळाला एक भटका कुत्रा चावला आणि भटका कुत्रा चावला आणि संपूर्ण सांगली शहरातील भटक्या कुत्र्यांच्या जमातीवर संक्रांतच ओढवल्या गेली. कुत्रे शोधणारी ती डॉग व्हॅन कुत्रे पकडण्यासाठी रस्तो गल्लोगल्ली आता धावू लागली आहे आणि त्या कुत्र्याचा शोध घेतला जातोय ज्यानं त्या चमत्कारी मनोहारी आंब्याच्या फळाला चावा घेतलेला आहे. बरं, कुत्राच का चावला? आणि तो कुत्रा तर प्रामाणिक जात आहे, म्हणजे एवढी प्रामाणिक जात आहे कुत्र्याची की शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये वाघ्या कुत्र्यानं उडी घेतली होती असं ठासून सांगितलं होतं. आणि त्यांनीच हे पण सांगितलं की माणसाच्या जातीपेक्षा कुत्र्याची जात ही जास्त प्रामाणिक असते. बरं, मग माणसातला अप्रामाणिकपणा ती जात बरोबर ओळखते. मग एक व्यक्ती, अप्रामाणिक व्यक्ती अप्रामाणिकपणे कुत्रा जातीची स्तुती करतोय, हीच गोष्ट या कुत्रा जमातीला सहन झाली नाही की काय? हा दैवी संकेत जसा आंब्याचं चमत्कारी फळ असू शकतं तसा हा दैवी संकेत सुद्धा, ईश्वरी संकेत सुद्धा असू शकतो. कारण कुत्राच का चावला? कारण कर्मविपाकाचा सिद्धांत मानणारी आणि धर्म अध्यात्माच्या गोष्टीवर अतिशय निष्ठा असलेली, श्रद्धा असलेली व्यक्ती आहे. मग कुत्राच का चावला? तर कारण या कुत्र्यांना सुद्धा हा अप्रामाणिकपणा सहन झाला नाही की काय? की मग तो कोणता? एकीकडे एक कुत्र्याचा प्रामाणिकपणा दाखवण्याकरता तुम्ही चितेमध्ये उडी घेतली म्हणून सांगताय, तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना उघड्या डोळ्यानं तुम्ही पाहता आणि शिवप्रतिष्ठानचे कोणीही धारकरी त्या काळ्या टोपीतल्या कोशारीचा ताफा अडवायला कुठे गेलेले दिसले नाही. कुणीही धारकरी राहुल सोलापूरकरांवर वार करण्यासाठी पुढे धावला नाही आणि प्रशांत कोरटकरांच्या मुसक्या आवळा त्याला कडेलोट करा म्हणून कुणी अगदी त्याच्या घराला वेढा घातलाय. हे धारकरी आले आहेत आणि शिवप्रतिष्ठांनी संपूर्ण राज्य बंद केलंय, कारण त्यांच्या आराध्य दैवताचा अपमान केलाय.
असं दिसून आलं नाही. म्हणजे वाघ्या कुत्र्याचा प्रामाणिकपणा दिसतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना उघड्या डोळ्यानं बघू शकणारा अप्रामाणिक व्यक्ती अप्रामाणिकपणे कुत्र्याची स्तुती करतो, हे त्या कुत्र्याच्या जमातीला सहन झालं नाही. म्हणून त्यांनी कुत्र्यांनी आपला प्रामाणिकपणा दाखविण्याकरता अप्रामाणिक व्यक्तीचा चावा घेतला आहे की काय? मग आता हे पाहणंही आता औत्सुक्याचं ठरेल की जे व्हॅन गल्लोगल्ली फिरते त्या भटक्या कुत्र्याचा शोध घेत आणि त्यांनी पक्क ठरवलेलं दिसतंय त्या कुत्र्याची आता समाधीच बांधली जाणार, कारण त्यानं आंब्याच्या फळाला चावा घेतलाय आणि त्याची जेव्हा समाधी बांधली जाईल, तो सापडेल तेव्हा ती कुठे बांधली जाईल आणि त्यावर हे लिहिलं जाईल का की चमत्कारी आंब्याच्या फळाला चावलेला कुत्रा, म्हणजे आणि वर लिहायचं प्रामाणिक कुत्रा, जो ज्यानं एक अप्रामाणिकपणा त्यानं उघडा केला असा तो कुत्रा, असं त्या समाधीवर लिहिलं जाईल का केवळ प्रामाणिक कुत्रा? मग आता या आंब्याच्या फळाला दीर्घ आयुष्य लाभो, ते फळ असंच गळून पडू नये ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना, कारण त्याच्यातला अप्रामाणिकपणा कुत्र्यांना सहन झाला नाही तर आपण तर माणसं आहोत, आपल्याला तो सहनच होणार नाही. पण कुत्र्याप्रमाणे माणसं काही तुटून पडणार नाही आहेत. म्हणून शेवटी माणसापेक्षा कुत्री हा प्रामाणिक प्राणी आहे, कुत्रा प्रामाणिक आहे हे सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. यापुढे तरी या कुत्र्यानं घेतलेला चावा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती प्रामाणिकपणा व्यक्त करण्याची, अभिव्यक्त करण्याची तेही अंतकरणातून सद्बुद्धी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.